दिनांक चौदाला देशात छावा हा संभाजी महाराज यांच्या संपूर्ण जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित झाला. हा चित्रपट पाहताना सर्वच प्रेक्षकांना आपल्या मनातील भावना या अनावर झाल्या, अश्रू अनावर झाले आणि तसे अनेक व्हिडिओ हे सोशल मीडियावर आपण व्हायरल होताना पाहत आहोत. पण हे अश्रू घेऊन आपण इथेच थांबणार आहोत का? जो त्रास, ज्या यातना आपल्या धर्मवीर संभाजी महाराज यांना झाल्या त्यातील अगदी वाळवंटातील वाळूच्या एका कणा एवढं सुद्धा आपण सोसून धर्मवीर संभाजी महाराज यांना श्रद्धांजली अर्पण केली पाहिजे. पण हे कसं? तर धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास पाळून. आता धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास म्हणजे नेमकं काय आणि तो कसा पाळायचा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि समजून घ्या बलिदान मास म्हणजे नेमकं काय. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मित्रांनो, संभाजी महाराजांचं बलिदान हे निश्चित हिंदू धर्मासाठी आणि आपल्या देशासाठीच होतं. त्यावेळी शंभूराजे देशातील एकमेव असे हिंदू छत्रपती सिंहासनाधीश्वर महाराज होते. हे जरी खरं असलं तरी पण त्यांच्या अभूतपूर्व बलिदानामुळे हिंदू धर्म आणि हिंदुस्थान टिकला हे आपल्याला नाकारता येणार नाही. संभाजी महाराजांचं बलिदान झालं, पण त्यांचं बलिदान हे एका क्षणात, एका निमिषात, एका घटनेत झालं नव्हतं. तर पकडल्या क्षणापासून ते म्हणजे फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून ते फाल्गुन अमावस्येला बलिदान झालेल्या दिवसापर्यंत संभाजी महाराज हे रोजच मरण यातना भोगत होते, सोसत होते. आणि म्हणूनच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी दरवर्षी संपूर्ण फाल्गुन महिना हा धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास म्हणजेच दुःखाचा महिना, शोकाचा महिना, सुतकाचा महिना म्हणून पाळतात. महाराष्ट्रातील असंख्य गावोगावी, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक चौकात संभाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित श्लोक म्हणून संपूर्ण महिनाभर संभाजी महाराज यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून ते फाल्गुन अमावस्येपर्यंत रोज सामाजिक व कौटुंबिक स्तरावर हे धारकरी संपूर्ण महिनाभर धर्मवीर बलिदान मास पाळत असतात आणि ते आपलं कर्तव्य म्हणून पाळतात. आणि म्हणून आपण या महिन्यात आपल्या आवडीची एखादी गोष्ट सोडायची असते, जसे की आपल्या डोक्यावरचे केस काढून मुंडन करणं किंवा एक वेळचं जेवण सोडणं, गोड पदार्थ खाणं ते बंद करणे, चहा, तंबाखू, पान याचं सेवन असेल तर ते सोडणे, टी व्ही न पाहणे, अगदी पायात बूट चप्पल न घालणे, यातील एखादी गोष्ट सोडून आपण हा सुतकाचा महिना असल्यानं आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमाचं जे काय आयोजन असेल ते सुद्धा रद्द करतात. रोज चौकात धर्मवीर संभाजी महाराज यांची प्रतिमा लावून त्यास हार फुलं अर्पण करून त्याच्यासमोर प्रेरणा मंत्र, ध्येयमंत्र तसंच श्री संभाजी हृदय सूर्यहृदय म्हणून रोज संभाजी महाराज यांना श्रद्धांजली श्रद्धांजली व्हायची असते. धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांच्या न निघालेल्या अंत्ययात्रेचं स्मरण म्हणून निघणाऱ्या मूकपदयात्रेत आपण सहभागी होऊन संपूर्ण दिवस उपवास ठेवून सर्वांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. मूकपदयात्रेनंतर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मंत्राग्नी मिळालेला नाही, त्यामुळे प्रतिकात्मक चिता पेटून त्या चितेच्या साक्षीने हिंदुस्थान, हिंदू धर्म आणि हिंदू राष्ट्र याच्यासाठी शपथसुद्धा घ्यायची असते. बरं, हा बलिदान मास हा उपक्रम केवळ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांसाठी आहे का? तर नाही. हा उपक्रम ज्या कोणास वाटतं की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी जे काही बलिदान केलेलं आहे आपल्या प्राणाचं, ते माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या धर्मासाठी, माझ्या देशासाठी केलेलं आहे आणि त्याचं स्मरण म्हणून मी ते सुतक महिनाभर पाळेन, ही भावना ज्या ज्या हिंदूच्या मनात आहे त्या सर्वांसाठीच हा बलिदान मास पाळणं हे कर्तव्य आहे. हे लक्षात घेऊन सर्व हिंदू माता भगिनी बांधवांनी आपापल्या घरात चार चौघ एकत्र करून आपापल्या गल्लीत, आपापल्या भागात बलिदान मास निमित्त धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांना श्रद्धांजली व्हायची आहे, अर्पण करायची आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन अमावस्येला पूर्ण दिवस हो कडकडीत उपवास करायचा आहे. असा हा धर्मवीर संभाजी महाराज यांचा बलिदान मास पाळून आपण सर्वजण आपल्या राजाला, आपल्या संभाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपल्या आपण प्रत्येकाने हा बलिदान मास पाळाच पाळा आणि आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा तो पाळण्याचा आग्रह करा. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.